नमस्कार, V I P talkies या आपल्या चॅनलमध्ये मी vilasgavraskar आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, कलावंतांची प्रतिभा हा नेहमीच सर्वसामान्य रसिकांच्या दृष्टीने कुतूहलाचा विषय असतो. कारण अगदी साहजिक आहे, ही प्रतिभा कधी ठरवून येत नाही किंवा कुठलीही साहित्यकृती, कुठलीही कलाकृती ज्यावेळेस प्रतिभेची देणगी असते ना, त्यावेळेला ती विशिष्ट साच्यात अडकलेली नसते. सोमवार ते शुक्रवार होईल किंवा दहा ते सहा या वेळात होईल असं काही नसतं. या प्रतिभेचं एक उत्तम उदाहरण आज आपण सांग शेअर करतोय. कविवर्य सुरेश भट, अक्षरशः सगळं महाराष्ट्र ज्यांनी ज्यांच्या गझलांमुळे वेडा झाला असे कविवर्य सुरेश भट यांची प्रतिभा याचे अनेक किस्से आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा किस्सा मला इथे शेअर करावा असं वाटतं. जयश्री गडकर या एक चित्रपटाची निर्मिती करत होत्या. मराठी चित्रपट होता आणि त्या चित्रपटासाठी एक गाणं खूप वजनदार आणि खूप छान असं गाणं आहे, ते कविवर्य सुरेश भटांनी लिहावं अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी भटांना सांगितलं. भटसाहेब म्हणाले की ठीक आहे, मी नागपूरला असतो, तर त्यामुळे मुंबईला मला यावं लागेल, तर तिथे माझं राहण्याची व्यवस्था वगैरे तुम्हाला करावी लागेल, मी ते गाणं लिहायला तयार आहे. जयश्रीबाई अगदी तयार झाल्या. त्यांनी मुंबईमध्ये लॉजिंगची व्यवस्था केली, सुरेश भटांची बाकीची पण खाण्यापिण्याची वगैरे व्यवस्था केली आणि त्यांना सांगितलं की आता एक छानसं गाणं लिहून द्या. भटसाहेब म्हणाले ठीक आहे, मी देतो. आता प्रतिभा आहे ती ती काही निश्चित कधी येत नाही किंवा निश्चित सांगून येत नाही. पंडित हृदयनाथ मंगेशकर जे या चित्रपटासाठी संगीत देणार होते ते वाट बघायला लागले, जयश्रीबाई वाट बघायला लागल्या. बऱ्याचदा असं झालं की गाण्याचं शूटिंग करायचं होतं, ते शूटिंग खोळंबलं होतं आणि युनिटचा खर्च थोडा वाढत होता. मराठी चित्रपटांच्या बजेटचं नेहमीच एक एक वेगळा एक प्रकार असतो. तर साहजिकच सगळ्यांना ताण यायला लागला की अनेक दिवस झाले तरीसुद्धा भटसाहेबांकडनं गाणं काही लिहून होत नाही आहे. म्हणजे भटसाहेबांच्या प्रतिभेबद्दल कोणालाच तक्रार नव्हती, पण बाकीच्या गोष्टींचा विचार करणं आता जास्त महत्त्वाचं वाटत होतं. जयश्रीबाई अस्वस्थ होत होत्या, बाळासाहेबसुद्धा म्हणत होते की लवकर लिहून द्या, लवकर लिहून द्या. तर भटसाहेब त्यांना शांतपणे म्हणत होते की मिल जाएगा, आपको गाना मिल जाएगा. पण ते कधी मिळेल याची काही गॅरंटी नव्हती. बरेच दिवस झाल्यानंतर शेवटी नाईलाज झाला आणि जयश्रीबाईंनी सांगितलं की आपण पुन्हा कधीतरी विचार करूया नंतर, आता कारण थोडंसं डेडलाईन ऑलरेडी निघून गेलेली आहे, बाकीच्या खूप व्यावहारिक गोष्टी आहेत, तर त्याचा मेळ आपल्याला जम जमवायचा आहे आणि त्यासाठी आपण मग नंतर कधीतरी विचार करूया.
भट साहेबांनी काहीही आक्षेप घेतला नाही. भटसाहेब हॉटेलमधनं निघाले. जयश्रीबाई, बाळासाहेब हे टॅक्सीपर्यंत सोडायला आले होते आणि आता भटसाहेब नागपूरला जाण्याची तयारी करत होते. बॅग भरलेली होती, टॅक्सी आलेली होती. आता टॅक्सीतून ते जाऊन दादर स्टेशनवर गाडी पकडणार, एवढ्यात भटसाहेबांनी सांगितलं, एक मिनिट एक मिनिट, जरा पेन मिळेल का मला, कागद आणि पेन. लगेचच कागद आणि पेन आणला आणि तिथे एक गाणं तयार झालं. ते गाणं म्हणजे ते शब्द वाचून तिथल्या तिथे बाळ जयश्रीबाईंनी ते शब्द वाचले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी सांगितलं की हे इतकं अप्रतिम तुम्ही गीत लिहिलेलं आहे, अगदी शेवटी जाताना तुम्हाला हे सुचलं आहे, तुमचं मानधन नक्कीच तुम्हाला मी देणार आहे. भटसाहेब म्हणाले, अहो हे प्रतिभा आहे, सरस्वतीचं देणं आहे, किंवा हे मी आमद बेचता नाही हूँ, हा शब्द त्यांनी वापरला, मैं बेचता नहीं हूँ, प्रतिभा ही ही मी कसे विकेन तुम्हाला, माझ्यामुळे कदाचित तुम्हाला त्रास झाला, तुम्हाला जे अपेक्षित होतं तितक्या लवकर कदाचित हे शब्द मी नाही देऊ शकलो, त्यामुळे मलाच खरं तर तुमची माफी मागायची आहे, पण ही प्रतिभा असल्यामुळे माझाही नाईलाज आहे, मी असे कुठलेही पैसे घेणार नाही. जयश्रीबाईंनी ते शब्द वाचले. ही सगळी साहित्यिक म्हणजे कलाकार मंडळी असतात ना, संगीतकार असू देत किंवा निर्माते असू देत, यांच्यामध्ये सुद्धा साहित्यिक एक उत्तम दडलेला असतो, शब्दांची जाण त्यांना असते. त्यामुळे भट साहेबांचे ते शब्द बघितल्याबरोबर जयश्रीबाईंचे डोळे पाणावले आणि त्यांना खूप धन्य वाटलं की ही किती विलक्षण प्रतिभा आहे आणि इतकं सुंदर गाणं तयार झालं. काही कारणामुळे ते चित्र रिलीज होऊ शकलं नाही, तो चित्रपट रिलीज झाला नाही. पण मग नंतर ऐंशीच्या दशकामध्ये जब्बार पटेल ज्यावेळेस उंबरठे चित्रपट करत होते तेव्हा त्यांना अशाच पद्धतीचं गाणं हवं होतं आणि त्यांनी बाळासाहेबांना सांगितलं की मला असं गाणं हवं आहे. त्यांनी सांगितलं की सुरेश भटांना आपण विचारूया. भट साहेब म्हणाले की हे जयश्रीबाईंसाठी लिहिलं होतं गाणं, त्यांच्या सिनेमासाठी लिहिलं होतं, त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा. आणि मग असं करता करता एकमेकांची परवानगी घेऊन उंबरठा चित्रपटामध्ये सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे हे गाणं आपल्याला ऐकायला मिळालं. लता दीदींचा स्वर्गीय स्वर, बाळासाहेबांचं संगीत या चित्रपटाला लाभलं, या गाण्याला लाभलं आणि हे गाणं अजरामर झालं. भट साहेबांच्या प्रतिभेचा हा एक विलक्षण किस्सा आहे. असे अनेक किस्से वेगवेगळ्या कवींचे, वेगवेगळ्या कलाकारांचे आपण या चॅनलमध्ये ऐकूया. पुन्हा नवीन अनुभवांसह, नवीन कलाकारांसह आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.